नाचो कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावो जगी. म्हणून नाचायचा तर गाये नाचे. आता नाचताना इथं नाचा ना, इथं नाचा ना, गळ्यात टाळ घ्या. नाही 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 नाही, मग मी कोणीतरी वेगळा आहे, मी गावचा सरपंच आहे, मी पोलीस पाटील आहे. अरे तू सरपंच आणि पोलीस पाटीलच आहे. माऊलीच्या सोहळ्यात जाय चांगले जज वकील अधिकारी नाचतात महाराज, सगळे वारकऱ्यांच्या गणवेशात असतात आणि एकमेकाला माऊली माऊलीच म्हणतात. माऊली तिथं अधिकार नाही, काहीच नाही. त्याच्यात एक महत्वाचा संकेत चालतो, सांगतो पुढे जातो. मीपणाचा विसर परमार्थात आणि मीपणाची जाणीव संसारात. मीपणाची जाणीव संसारात होते आणि मीपणाचा विसर परमार्थात होतो. आणि मी कोण आहे याचा विसर पडण्याची जागाच परमार्थातली. माऊलीच्या सोहळ्यात जर तुम्ही जात असाल तर सर्व वारकरी ना महाराज, सगळे गणवेशात. तिथं अधिकारी का मी जे जे की वकील आहे, एकमेकाला माऊलीच म्हणतात, एकमेकाला नुसते माऊलीच म्हणतात. माणसं माणसंच नाही, नवरा बायको सुद्धा असतात की नाही? बोलू का दोन मिनिटं? नवरा बायको सुद्धा असतात का नाही? तिथं जाताना तिच्या डोक्यावर कळस कळशी असते, आपलं तुळशी असते आणि ते चालतात. चालता जर नवीन जोडपं, तोही अधिकारी ती अधिकारी, आणि जाता जाता फडकरी असतात महाराज. ती फडकरी काय म्हणतात? माऊली माऊली. भात असलं तरी माऊली, जिलेबी असली तरी माऊली. कोणत्याही पदार्थाच्या स्पष्टीकरणात माऊली हा शब्द गणलाच जातो. चिंतन होतं आणि परिणाम काय होतं? चालता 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 निघाले की त्याच्यात त्याला तिला रुळी मारायची असते, नावाने आळी मारतो. ए संगीता, तो फडकरी असतो, कुठलाय तू, कुठलाय? माऊली म्हण. कुठलाय तू? माऊली म्हण. तो म्हणतो माझी बायको आहे, असल बायको, माऊली म्हण. तो म्हणतो येत नव्हतो, या बोलाच काही काम नाही. बायकोला माऊली म्हणू, हा मोठा चमत्कार आहे ना. अरे चमत्कार नाही, अद्भुत चमत्कार आहे. तिथं तो आता तो डायरेक्ट बायकोला माऊली म्हणेल का? नाही नाही, मला नावाने स्पष्टीकरण नाही. नाही संगीत असेल तर ते संगीत तरी म्हणेल, काहीतरी म्हणेल, पण इथं माऊली राहिलं राहिलं. तो आता तिला सांगितलं तू माझ्या तुळशी घेऊन बरोबर चाल, चालतं चालतं. ते फडकरी शेजारीच असत, आता जास्ती लक्ष राहत. माऊली मान माऊली, ते काला भाव घाबरतो? सकाळी उठल्यापासून विना मालिका पाहता तोंड चालू राहतो, एवढा पाठ आहे महाराज. एखादा अनुस्वार असा टिंब जरी गेला तरी ते गाणाऱ्याला पुन्हा वाच. आगळ्या चमत्कार साधना आहे महाराज, तेवढी तपश्चर्या आहे. अरे ते जेवढे करतात तर खा गातात ना महाराज, खाताना बी एवढं एवढं नाही चालत, असं चार चार पाच पाच बोटाची एवढी तमान असते, सर्व एकत्र असतं. लाभ अरे बरकत रे. आपण मग तू एवढा खातो, सकाळपासून गातो ना तो.
या साधनेत, त्या नाम साधनेत ताकद आहे, परिणाम आहे. चालता चालता पुढे जातो, दुसरा दिवस बोला माऊली ऐकून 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 यालाही वाटलं माऊली पाणी आण, तिलाही बरं वाटलं, मला माऊली म्हटले, मला माऊली म्हटले. ती म्हणते माऊली, आता वातावरण निर्मिती झाली की सहज तोंडातून येतच ना महाराज. पंढरपुरापर्यंत जाता जाता माऊली, तिथून बस मध्ये माऊली माझं तिकीट काढून घ्या, उतरले बस स्टँडला, माऊली हा बोजा उचला, तिथून घरी गेल्यावर माऊली हम्म पोरं म्हणतात पप्पा हा माऊली आलो, पोरं म्हणतात पप्पा आणि माऊली, आई मी आलो गाडी घेऊन, हा माऊली येऊन जाय. पोरं म्हणतात काय ना काहीतरी. पंढरपूरला जाऊन एवढा फरक घरी येऊन तरी माऊली माऊली म्हणतात. ते पोरं विचारतात खरं सांगा तुम्हाला नेमकं झालं तरी काय, पहिले चांगले होता ना तुम्ही, माऊली कुठून? अरे बाप्पा माऊलीच म्हणायचं दादा, आम्ही एकवीस दिवस पंचवीस दिवस आम्ही माऊली माऊली हा शब्दच ऐकलाय. अरे पूर्ण तिथून जर निघाला तर पूर्ण घर माऊलीमय झाला, हा चमत्कार काही कमी आहे का? विठ्ठला विठ्ठला.